नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या महाखुलासामध्ये आपण पाहत आहोत कलाने राहुलला एक्सपोज केलेला आहे. प्रोजेक्टरवरती सर्व व्हिडिओ क्लिप्स तिने दाखवलेल्या आहेत आणि रागारागाने आता राहुल तिच्यावरती हात उचलतो आणि ती क्लिप डिलीट करू लागतो. तेव्हा अद्वैत तिथे येतो आणि कलाला वाचवतो. तो म्हणतो की माझ्या बायकोला हात लावायची तू हिंमतच कशी केलीस, असं रागारागाने अद्वैत राहुलला म्हणतो आणि त्याच्या कानाखाली जोरात ठेवून देतो. त्याचबरोबर राहुल आता खाली विवळत पडलेला असतो. अद्वैतने राहुलच्या कानाखाली मारून त्याला सनसनीत असं उत्तर दिलेलं असतं. राहुल म्हणतो, अरे दादा, ही कला उगीच करते आहे, खरंच तू हिच्यावरती विश्वास ठेवू नको. पुन्हा अजून एक कानाखाली देतो आणि त्यावरती अद्वैत म्हणतो, तुझे सर्व काळे धंदे आता उघडे झालेले आहेत, माझ्यासमोरच नाही तर घरातल्या आम्हा सर्वांसमोर, तिकडे पहा. असं म्हटल्यानंतर आपण पाहत आहोत की घरातल्या सर्वांसमोर कलाने प्रोजेक्टरवरती राहुलचं सत्य आणलेलं आहे.